नमस्कार, आज आपण मुगाच्या डाळीपासून 2 महिने आहे असा छान कुरकुरीत टिकणारा, ज्यांना डायबेटीजचा त्रास आहे अगदी ते सुद्धा सहज खाऊ शकतात आणि पचायलाही हलका फुलका, संध्याकाळी चहाच्या वेळेसुद्धा खाऊ शकता असा पदार्थ बनवतोय. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय. आता यामध्ये इथे मी अर्धी वाटी मूगडाळ घेतली आहे, ती काढायची. या ठिकाणी मी विकतची मूगडाळ वापरतीये, तुम्ही घरची मूगडाळ वापरली ती सुद्धा चालेल. त्यानंतर आता ही मूगडाळ एक 2 ते 3 वेळा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर इथे पहा, मूगडाळ एक 2 ते 3 वेळा पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये ही मूगडाळ बुडेल इतकं पाणी घालायचं, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि ही मूगडाळ एक 2 तास भिजवून घ्यायची. 2 तासामध्ये ही मूगडाळ छान भिजते आणि फुलते सुद्धा. तर इथे पहा, 2 तास झाले आहेत, मूगडाळ छान भिजली आहे. तुम्हाला दाखवते सुद्धा, तुम्ही पाहू शकता मूगडाळ छान अशी फुलली आहे. त्यासोबतच ही डाळ जरी नखाने तोडली ना तरी अगदी सहज तुटतीये, तुम्ही पाहू शकता. आता या डाळीतील सर्व पाणी आपण काढून घेऊया. थोडंसं पाणी यामध्ये शिल्लक ठेवायचं आहे, ते का ते मी पुढे तुम्हाला सांगतेच. तर इथे पहा, मूग डाळीतील पाणी मी काढून घेतले, थोडंसं पाणी यामध्ये मी शिल्लक ठेवले. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतले. या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही मूगडाळ काढून घ्यायची. जे आपण पाणी यामध्ये शिल्लक ठेवलं होतं ते सुद्धा यामध्ये काढून घ्यायचं. म्हणजे मूगडाळ अगदी व्यवस्थित बारीक वाटली जाते, वरून पाणी घालायची काहीही गरज नाही. आणि ज्या पाण्यामध्ये मूगडाळ भिजवून घेतली आहे ना, शक्यतो त्यातलंच पाणी वापरा, दुसरं पाणी वापरू नका. तर इथे सर्व मूगडाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी आपण शिल्लक ठेवलंच होतं, त्यामुळे वरून एक्स्ट्रा पाणी अजिबात घालायचं नाही. मिक्सरला फिरवून ही मूगडाळ छान अशी वाटून घेऊया, एकदम फाईन पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे पहा, मूगडाळ मी मिक्सरला फिरवून वाटून घेतली आहे, एकदम फाईन अशी पेस्ट याची तयार करून घेतली आहे. थोडीसुद्धा मूगडाळ यामध्ये मोठी नाही राहिली पाहिजे. जर तुम्हाला आवडत असेल थोडीशी कुठेतरी मोठी राहिली तरी चालेल, पण शक्यतो बारीक पेस्टच तयार करून घ्या. त्यानंतर इथे मी एक मोठा बाउल घेतलाय, तुम्ही त्याऐवजी परात घेतली तरीसुद्धा चालेल. आता ही वाटून घेतलेली मुगाची डाळ सर्व या बाउलमध्ये काढून घ्यायची. तर इथे पहा, जी मूगडाळीची पेस्ट तयार करून घेतली होती ती सर्व यामध्ये काढून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं. त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक छोटा अर्धा चमचा ओवा घेतलाय, तो हातावरती घ्यायचा आणि चुरून यामध्ये घालायचा, म्हणजे ओव्याचा फ्लेवर यामध्ये छान उतरतो. त्यानंतर इथे मी 1 चमचा जिरे घेतले आहेत ते घालायचे. त्यासोबतच एक मोठा चमचा यामध्ये इथे मी कसुरी मेथी घेतली आहे तीसुद्धा चुरून घालायची. ओवा आणि कसुरी मेथी आहे अशी घालू नका, जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने चुरूनच घाला.
त्यामुळे काय होतं, याचे जे फ्लेवर्स असतात ते पदार्थामध्ये छान उतरतात. त्यानंतर इथे मी 1 चमचा कलोंजी घेतली आहे, ती घालायची. कलोंजीसुद्धा अजिबात स्किप करू नका, नक्की घाला. त्यानंतर एक मोठा चमचा धणे पावडर घालायची, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर इथे मी ज्या वाटीने मूगडाळ मोजून घेतली होती त्या वाटीनेच अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे, तो घालायचा. आता या ठिकाणी रवा बारीक मोठा कोणताही वापरला तरी चालेल. त्यासोबतच जर रवा नसेल किंवा रवा वापरायचा नसेल तर अर्धी वाटी तुम्ही तांदळाचं पीठ घालू शकता. रवा घातल्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. तर इथे पहा, रवा घातल्यानंतर सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतले. पण इथे जे मिश्रण आहे ते तुम्हाला सैलसर वाटत असेल, कारण आपण यामध्ये आणखी एक पदार्थ घालणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ज्या वाटीने मूग डाळ आणि रवा मोजून घेतले होते त्याच वाटीने 1 वाटी गव्हाचं पीठ घेतले. पीठ मी स्वच्छ चाळून घेतले. आता लागेल असं थोडं थोडं पीठ यामध्ये घालायचं आणि सुरुवातीला जे मिश्रण सैलसर आहे त्यामध्ये गव्हाचं पीठ बसेल इतकं घालायचं, पीठ मळून घ्यायचं. जोपर्यंत यामध्ये पाणी घालायची गरज वाटत नाही तोपर्यंत एक थेंबभरही पाण्याचा वापर यामध्ये करायचा नाही. जेव्हा सर्व पीठ मळून होईल, वाटलंच तर थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. तर इथे पहा, अर्धी वाटी गव्हाचं पीठ मी सुरुवातीला मिक्स करून घेतलंय. त्यानंतर राहिलेलं अर्धी वाटी पीठ घालायचं. तर इथे पहा, जितकं बसेल तितकं पीठ मी यामध्ये मळून घेतलं आहे. आता याच्यातील जो ओलसरपणा होता तो पूर्णपणे निघून गेलाय, त्यामुळे इथे मी थोडंसं पाणी घालून हे पीठ मळून घेणार आहे. तर इथे मी पाव वाटी, चमच्याने म्हणाल तर 5 चमचे इतकंच पाणी घेतलंय. आता लागेल असं यामध्ये मी थोडं थोडंच पाणी घालणार आहे आणि पीठ मळून घेणार आहे. पीठ जास्त सैलसर मळायचं नाहीये, थोडंसं घट्टसरच मळून घ्यायचं आहे. त्यामुळे एकदम जास्त पाणी घालू नका, लागेल असं थोडं थोडंच वापरा. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून छान घट्टसर असा गोळा मी तयार करून घेतला आहे. तर या ठिकाणी मी जेवढं पाणी घेतलं होतं त्यातलं 2 चमचे पाणी शिल्लकच राहिले आणि आता यामध्ये आपण रवा घातलाय. रवा फुलल्यानंतर हे पीठ आणखी घट्टसर होईल. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे पीठ फक्त 10 ते 15 मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता पीठ भिजतंय तोपर्यंत इथे आपण साठा तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी 3 मोठे चमचे तूप घेतलं आहे. तर इथे मी ज्या चमच्यानी गव्हाचं पीठ घेते त्याच चमच्यानी मोजून तूप घेतले. आता त्याच चमच्यानी मोजून यामध्ये 4 ते 5 चमचे इतकं गव्हाचं पीठ घालायचं. गव्हाचं पीठ घातल्यानंतर ते या तुपामध्ये मिक्स करायचं आणि गुठळ्या न होता हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं. छान सिल्की असा हा साठा तयार झाला पाहिजे.
तर इथे पहा, गव्हाचं पीठ मी छान असं तुपामध्ये एकसारखं मिक्स करून घेतलंय. छान सिल्की क्रीमी असा साठा बनून तयार झाला आहे, तुम्ही पाहू शकता. साठा तयार होईपर्यंत पीठसुद्धा छान भिजले. आता हा साठा बाजूला ठेवूयात, पीठ पाहूया. तर इथे पाहू शकता पीठसुद्धा छान भिजले. आपण यामध्ये रवा घातला होता, रवा छान फुललाय, त्यामुळे पीठ आधीपेक्षा आणखी घट्टसर झाले. आता हे पीठ 1 मिनिटभर मी पुन्हा मळून घेणार आहे. पीठ 1 मिनिटभर मळून घेतले, आता बाजूला ठेवूयात. त्यानंतर इथे मी पोळपाट घेतलाय. आता मळून घेतलेल्या पिठातील थोडंसं पीठ घ्यायचं आणि आपण चपातीसाठी तयार करतो तसा गोळा तयार करून घ्यायचा. तेवढ्याच आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा आहे, कारण या ठिकाणी आपल्याला एकदम पातळ अशी पारी लाटून घ्यायची आहे. तर इथे पहा, चपाती बनवण्यासाठी बनवतो त्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराचा गोळा मी तयार करून घेतलाय. सोबतच थोडंसं कोरडं पीठसुद्धा घ्यायचं आहे. आता हा तयार केलेला गोळा कोरड्या पिठामध्ये घोळायचा आणि एकदम पातळ अशी याची पारी म्हणजे चपाती लाटून घ्यायची. आपण यामध्ये रवा घातला होता, रवा छान फुललाय, त्यामुळे पीठ जास्त घट्टसर झाले, त्यामुळे बाजूने चिरा पडू शकतात, काही हरकत नाहीये. आता एकदम पातळ अशी याची आपण पारी लाटून घेऊया. लागेल असं मधून कोरडं पीठ वरून भुरभुरू शकता आणि त्यानंतर पारी लाटून घ्यायची. तर इथे पहा, लागेल असं वरून थोडंसं कोरडं पीठ भुरभुरून घेतले, एकदम पातळ अशी पारी तयार करून घेतली आहे. या ठिकाणी पारीच्या कडासुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता काय करायचं, इथे जो आपण साठा तयार करून घेतलाय त्यातील थोडासा साठा या लाटून घेतलेल्या पारीवरती घालायचा आणि हातानेच सर्व पारीवरती एकसारखा पसरवून घ्यायचा आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय अगदी त्याच पद्धतीने. लागेल असा साठा तुम्ही आणखी घेऊ शकता. मी सुरुवातीला 1 चमचा घातला होता, त्यानंतर अर्धा चमचा आणखी साठा मी याच्यावरती लावून घेतलाय. साठा या लाटून घेतलेल्या पारीला सर्व बाजूनी एकसारखा लावून घेतला की आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने थोडंसं कोरडं पीठ याच्यावरती भुरभुरायचं आणि ही पारी आपल्याला दुमडून घ्यायची आहे. तर जास्त काही वेगळ्या पद्धतीने ही पारी दुमडून घ्यायची नाहीये, याचा रोल तयार करून घ्यायचा नाहीये. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय अगदी त्याच पद्धतीने शेवटच्या टोकापासून आतपर्यंत दुमडत गोल असा रोल तयार करून घ्यायचा आहे. रोल तयार झाला की हलक्या हाताने प्रेस करायचा आणि हलकासा लांबवून घ्यायचा. तर इथे बघा, परफेक्ट असा रोल बनून तयार झाला आहे. त्यानंतर काय करायचं, एखादी सुरी घ्यायची आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने मध्यभागी हा रोल कट करून घ्यायचा. रोल कट करून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता मध्ये छान अशा लेयर सुटल्या आहेत. त्यानंतर जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने 2 बोटांचं अंतर घ्यायचं आणि याचे गोळे कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने गोळे कट करून घेतले की एकसारख्या आकारामध्ये छान तयार होतात. तर इथे पहा, परफेक्ट असे गोळे तयार झाले आहेत. या पद्धतीने जो अर्धा राहिलेला रोल आहे तो सुद्धा कट करून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता 2 बोटांच्या अंतराने हे रोल मी कट करून घेतले आहेत, एकसारखे रोल हे तयार झाले आहेत.
आता काय करायचं, जे रोल तयार झाले आहेत ते घ्यायचे, हाताच्या मध्यभागी म्हणजे तळहातावरती ठेवायचे, दुसऱ्या हाताने प्रेस करायचे. छान असे परफेक्ट गोळे तयार होतात. राहिलेले गोळेसुद्धा याच पद्धतीने आपण तयार करून घेऊयात. तर इथे पहा, सर्व गोळे मी तयार करून घेतले आहेत. तयार गोळ्यातील एक गोळा घ्यायचा, कोरड्या पिठामध्ये घोळायचा आणि त्याची मठरी लाटून घ्यायची. तर आज आपण या ठिकाणी 1 ते 2 महिने हवाबंद डब्यामध्ये आहे अशी छान कुरकुरीत टिकणारी मुगाच्या डाळीची मठरी बनवतोय. तर इथे पहा, जास्त मोठ्या आकारामध्ये ही मठरी लाटून घ्यायची नाही, लहान आकारामध्येच लाटायची आहे आणि छान पातळ तयार होते. त्यानंतर मठरी फुलू नये, छान लेयर सुटाव्यात त्यासाठी फोर्कच्या साहाय्याने याला होल करून घ्यायचे. आणि आता तयार करून घेतलेल्या गोळ्याच्या सर्व मठरीसुद्धा आपण याच पद्धतीने लाटून घेऊयात. मठरी लाटून घेतली की लगेच फोर्कच्या साहाय्याने होल करून घ्यायचे आणि राहिलेल्या मठरी अगदी याच पद्धतीने लाटून घ्यायच्या. तर इथे पहा, बनवून घेतलेल्या सर्व गोळ्यांच्या मठरी मी लाटून घेतल्या आहेत, एकदम पातळ अशा तयार झाल्या आहेत. आता या मठरी आपण तळून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर कढईमध्ये मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल आपण नॉर्मल जेव्हा चकली शंकरपाळी तळतो ना, जसं त्या टेम्परेचरला गरम करतो तसंच गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ यामध्ये सोडलं की तुम्ही पाहू शकता काही सेकंदातच पिठाचा गोळा वरती येतोय. एवढंच टेम्परेचरचं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही. त्यानंतर आता याच्यामध्ये मठरी सोडायच्या. तर एका वेळी 4 ते 5च मठरी तळून घ्यायच्या, जास्त मठरी सोडायच्या नाहीत. जर तुम्ही कढई मोठी वापरत असाल, तेलाचं प्रमाण जास्त असेल तर जास्त प्रमाणामध्ये तळून घेतल्या तरीसुद्धा चालेल. मठरी तेलामध्ये सोडल्या की जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने झाऱ्याने फक्त वरच्या बाजूने तेल हलवत राहायचं. एक अर्धा मिनिटभर मठरी झाऱ्याने अजिबात हलवायची नाही. अर्ध्या मिनिटानंतर आता ही मठरी झाऱ्याने अलटीपलटी करत हलका सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. मठरी तळून घेताना हलकी फुलकी आहे, त्यामुळे गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा. मीडियम टू लो फ्लेमवर ही मठरी तळून घ्यायची. इथे तुम्ही पाहू शकता मठरीला छान लेयर सुटायला सुरुवात झाली आहे. त्यासोबतच ही मठरी तुम्ही एका वेळी जेवढं पीठ मळून घेतले त्या सर्व पिठाचे गोळे तयार करून लाटून घेऊ शकता. त्यानंतर तळून घेतली तरीसुद्धा चालेल किंवा मग या पद्धतीने थोड्याशा मठरी लाटून घ्यायच्या आणि लगेच तळायच्या, त्यानंतर राहिलेल्या लाटून घ्यायच्या, अशा पद्धतीने सुद्धा बनवून घेऊ शकता. इथे पहा, मठरी हलका सोनेरी रंग येईपर्यंत तळून झाली आहे. आता ही मठरी आपण एखाद्या किचन पेपरवरती किंवा चाळणीमध्ये काढून घेऊयात, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते निघून जाईल. आणि आता याच पद्धतीने राहिलेल्या मठरीसुद्धा तेलामध्ये सोडायच्या आणि तळून घ्यायच्या. जसं मी सुरुवातीला सांगितलं, मी कढईसुद्धा लहान घेतली आहे आणि कढईमध्ये तेलाचं प्रमाणही कमी आहे, त्यामुळे एका वेळी मी फक्त 4 ते 5च मठरी तळून घेते आहे. तर इथे पहा, सर्व मठरी बनवून तळून तयार झाल्या आहेत. परफेक्ट अशी ही मठरी तयार झाली आहे.
आणि दिसायला जेवढी सुंदर दिसते ना तेवढीच खायला अप्रतिम लागतीये. त्यासोबतच मटरीचा या ठिकाणी तुम्हाला आवाज ऐकवते, तुम्ही ऐकू शकता, एकदम कुरकुरीत खुसखुशीत अशी ही मटरी तयार झाली आहे. अगदी खाताना खारी खाल्ल्यासारखी लागते. आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं, ज्यांना डायबिटीज आहे ते सुद्धा ही मटरी अगदी सहज खाऊ शकतात, काहीही त्रास होणार नाही. मी मटरी तोडून सुद्धा दाखवते, तुम्ही पाहू शकता झाली आहे ना अगदी खारीसारखी. तर तुम्ही सुद्धा झटपट तयार होणारी आणि 2 महिने आरामात टिकणारी ही मूग डाळीची मटरी नक्की बनवून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल, सर्वजण आवडीने खातील. संध्याकाळच्या चहासोबत बिस्किट ब्रेड देण्यापेक्षा हा सगळ्यात बेस्ट आणि पौष्टिक ऑप्शन आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की बनवा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.